जय शिवराय मित्रांनो, स्वस्त भावाने जर तुम्हाला वाळू पाहिजे असेल तर तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करणं गरजेचं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना 600 रुपये प्रति ब्रास दराने 3500 ब्रास साठा उपलब्ध झाला आहे. राज्यातील सामान्य नागरिकांना स्वस्त दराने रेती उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने रेती उत्खनन, साठवणूक व ऑनलाईन प्रणालीद्वारे विक्री करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार सिंदखेड राजा तालुक्यातील निमगाव वायाळ व हिवरखेड पूर्णा घाटातील टाकरखेड वायाळ येथे तर राहेरी खुर्दसाठी मोहारी राहेरी खुर्द येथे डेपो कार्यान्वित करण्यात आला आहे. त्यामुळे टाकरखेड वायाळ इथे राहेरी बुद्रुक डेपोमधून 3670 ब्रास रेती सामान्य जनतेसाठी प्रशासनाच्या धोरणाप्रमाणे 600 रुपये प्रति ब्रास या दराने उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नागरिकांनी ऑनलाईन पद्धतीने सेतू सुविधा केंद्र किंवा ई महासेवा केंद्रातून महाखनिज प्रणालीवर वाळूची ऑनलाईन मागणी नोंदणी करून शासनाच्या या धोरणाचा लाभ घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी केले आहे. जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला या वाळूचा फायदा घेता येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर ऑनलाईन करून तुम्ही 600 रुपये प्रति ब्रासने वाळू मिळवू शकता.